काय सांगाल खरं तर अ, काल अ, तुमचा जो मुलगा आहे सिकंदर शेख याला पंजाब पोलिसांनी अटक केलेली आहे. एका शस्त्र तस्करीमध्ये तो सापडलेला आहे. नेमकं काय प्रकरण आहे, काय सांगाल?
हे काय प्रकरण आहे काय नाही काही मला माहित नाही.
हम्म.
कसं आहे माहिती आहे का की काय प्रकरण काय झालेलं आहे काही काहीच मला माहित नाही.
हम्म.
की त्यांना विनंती करतो मी, पंजाब पोलिसला विनंती करतो की माझ्या मुलाला काय अन्याय केलेला नाही, मुलांना माझ्या त्याला निर्दोष सोडावं. बस.
कुणी प्लॅन केलंय का त्याला अडकवण्यासाठी?
आता हे काय केलं हे मला बी माहित नाही. कसं आहे माहिती आहे का, मी इकडं आहे, मी आजारी माणूस आहे.
हम्म. हम्म.
मी आहे, माझी शुगर बीपी मला आहे, घरची बी शुगर बीपी वाली आहे. मग आम्हाला समजाय की माझं स्वतःहून मुलांना मला फोन केला नाही, काय केलं नाही. आई बाबा आजारी आहे ती, उद्या काय बाबा पोराला झालं तर ही घाबरं पडते आणि काय होईल मग त्याच्या पायी मला दुसऱ्याकडून माहीत झाले मला असं असं झालंय म्हणून.
हम्म. काय वाटतं, निर्दोष आहे वाटतं तुमचा मुलगा?
हे निर्दोष, माझा मुलगा निर्दोष होणार आणि पंजाब पोलीस पोलिसांना विनंती आहे आणि निर्दोष करावं.
खरं तर महाराष्ट्र केसरी तो जेव्हा झाला तेव्हा सर्वांनी त्याला डोक्यावर उचलून घेतलेलं, मात्र आता या प्रकरणामध्ये तो ज्या पद्धतीने येतोय, काय वाटतं, एक वडील म्हणून काय भावना आहे?
हे का अजून बी त्याला उचलून घेणारच आहे ती. महाराष्ट्र उचलून घ्या, त्यांना माहिती आहे ही बाप अं, मागून खाणार माणूस आहे. का बापानं गालबोट कुणाला लावलेला नाही आणि मुलाला बी लावलं नाही. आज पंचवीस सव्वीस वर्ष झालं मुलाला बी कुणाला लावला असला आता तर तुम्ही बघा आहे का कुठं काय सिकंदरने केलंय असं म्हणून आहे का नाही. ही काय तर पिलन कुणीतरी रचलाच नाही तर नाही रचला तर ये ही मला आई बापाला काय माहिती नाही, पण माझं एवढं की माझा मुलगा निर्दोष आहे, मला गॅरंटी आहे माझा मुलगा निर्दोष आहे, अजिबात माझ्या मुलानं गुन्हा केलेला नाही.